मित्रांनो, जाके राखे साई या मार सके ना कोई, हे म्हण तर आपण ऐकलेच असेल. मित्रांनो, ज्याप्रमाणे देवाला ज्याला मारायचे नसते त्याला कोणीच मारू शकत नाही, असाच प्रकार घडलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय की एका ठिकाणी एक घोडा मातीच्या ढिगामध्ये दाबला गेलेला असतो. फक्त त्याचा नाकाद्वारे तो श्वास घेईल एवढी जागा तिथून सुटलेली असते, पण ते कोणाच्याही नजरेत पडत नाही. पण एक जण शेवटी कचरा गोळा करताना त्या मातीच्या ढिगाऱ्याला जातो आणि त्याला काहीतरी खालून हालचाल होताना दिसते. मित्रांनो, त्याचं लक्ष घोड्याच्या तोंडावरती जाते आणि तो जोरजोरात आरोळ्या मारून सन लोकांना बोलवतो. लोक बघून सन हैराण होतात की इथे खरोखरच जिवंत घोडा आहे आणि शेवटी ते त्या घोड्याला कुदळीने काढण्याचा प्रयत्न सुरू करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून लोकांच्या पसंतीस येत आहे. या व्हिडिओवरती लोकांच्या भरभरून अशा कमेंट्स येत आहे. एकाने म्हटलं आहे की देवाला ज्याला मारायचं नाही आहे तो त्याला कोणत्याही परिस्थितीत जिवंत ठेवतो. तर एका युजरनं म्हटलेलं आहे, चमत्कार काय असतो आज डोळ्यांनी बघितला आहे. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे की देव खरंच आहे, गॉड is in live, अशा प्रतिक्रिया काही युजरने दिलेल्या आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.